मुंबई उच्च न्यायालय लिपिक या पदाचा आज जो लेखी पेपर झालेला आहे त्याचे संपूर्ण ॲन्सर आणि सोल्युशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की तुम्हाला किती मार्क मिळतील आणि टायपिंगची तयारी पुढे करायची किंवा नाही. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी High Court of Judiciary at Bombay या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये सेंटर देऊन एक्झाम घेण्यात आलेली होती आणि 4 सेटमध्ये या ठिकाणी तुम्हाला पेपर देण्यात आलेले होते. तर आपण या ठिकाणी सर्व प्रश्नाचे ॲन्सर पाहणार आहोत, त्याच्यामुळं व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला. तर पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो जो पहिला प्रश्न आहे तो या ठिकाणी सांगितलेला आहे. मराठीकडून आपण या ठिकाणी सुरुवात करूया. खालील शुद्ध शब्द ओळखा. तर या ठिकाणी जे काही 4 ऑप्शन्स दिलेले आहेत त्यापैकी जो पहिला ऑप्शन्स आहे तो आपला करेक्ट ऑप्शन असणार आहे. त्याच्यानंतर प्रश्न नंबर 2, खालील शब्दातील अचूक शब्द निवडा. तर अचूक शब्द काय आहे यामध्ये? परिस्थिती हा शब्द काय आहे मित्रांनो? अचूक शब्द आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल परंतु आपण 90ला 90 प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ऑल सेक्शन्स जेवढे सेक्शन आहेत संपूर्ण सेक्शनचे आन्सर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा या ठिकाणी पुढचा जो प्रश्न आहे, खालीलपैकी कवी सौमित्र म्हणून कोणास ओळखले जाते? तर किशोर कदम. त्याच्यानंतर गड आला पण सिंह गेला या वाक्याचा प्रकार ओळखा, तर संयुक्त वाक्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न मित्रांनो प्रश्न क्रमांक 5, सोवळे या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द कोणता आहे? तर ओवळे. हात टेकणे म्हणजे काय? तर ना इलाजामुळे माघार घेणे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता सज्जन या शब्दातील संधी प्रकार कोणता आहे ते आपल्याला ओळखायचं. तर या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे व्यंजन संधी. मुक्ताफळे उधळणे या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा, तर याचा योग्य पर्याय आहे मूर्खासारखे बोलणे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, तो मोठ्याने गातो या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा, तर मोठ्याने याचं योग्य आन्सर आहे. त्याच्यानंतर खालीलपैकी विशेष नाम नाही, तर नदी हे विशेष नाम नाही, बाकी कुसुम, लता, रजनी हे सर्व विशेष नाम आहे, नदी हे सामान्य नाम या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. नंतर आपण पाहणार आहोत इंग्लिश सेक्शन. तर या ठिकाणी पॅसेज दिलेला आहे मित्रांनो, तर जे काही रिकामी जागा आहे ती आपल्याला कंप्लीट करायची, त्याच्या आधारावर त्यांनी काही क्वेश्चन्स या ठिकाणी केलेले आहे. तर व्हिडिओ मोठा होईल यासाठी आपण थोडंसं फास्ट या ठिकाणी घेणार आहोत. फक्त आन्सर तुम्ही त्या ठिकाणी तुमची प्रश्नपत्रिका सोबत ठेवून आन्सर की जे काही प्रश्नपत्रिका आहे तुमची सोबत ठेवून त्या ठिकाणी तुम्ही तुमची किती गुण मिळाले तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. तर पहा या ठिकाणी select the most appropriate option fill in the blank. A साठी काय आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, पहिलं आहे एरिया, त्याच्यानंतर दुसरं आहे इंक्ड, त्याच्यानंतर तिसरं आहे इलिव्हेटेड आणि त्याच्यानंतर चौथं म्हणजे 14वा आहे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही NGO आणि त्याच्यानंतर लास्ट यामधला आहे तो म्हणजे सी नंबरचा आहे वायग्रोस. तर अशा प्रकारचे या ठिकाणी जो पॅसेजचे 5ला 5 आन्सर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो प्रश्न क्रमांक 16, सिनोनियम्स नॉविस या शब्दाचा सिनोनियम्स आपल्याला शोधायचा आहे, तर याचं योग्य ऑप्शन्स आहे बिगिनर. त्यानंतर प्रश्न क्रमांक 17वा, तर या प्रश्नाचं योग्य आन्सर आहे प्युअर. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 18वा, तर याचं योग्य उत्तर आहे नेग्लेक्टेड. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 19, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो क्विकली.
त्याच्यानंतर समोर पाहू शकता तुम्ही प्रश्न क्रमांक 20, blood is thicker than water, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए. त्याच्यानंतर टू स्पेल the pens, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे टू रिव्हेल अ सिक्रेट. त्यानंतर प्रश्न क्रमांक 22 ते 24 पर्यंत एरर आपल्याला शोधायचा आहे. तर पाहू शकता 22 क्रमांक प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑलमोस्ट अ आवर. त्याच्यानंतर 23 या प्रश्न क्रमांकात लुक मच नाईस. त्यानंतर प्रश्न क्रमांक 24वा काय म्हटलेले पहा या ठिकाणी, my friend become terror upset, म्हणजे तेच या ठिकाणी एरर आपल्याला शोधायचं आहे. तर या ठिकाणी एरर आहे माय फ्रेंड बिकम. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 25 आणि 26 हे आपल्याला स्पेलिंग एरर या ठिकाणी शोधायचे आहे. करेक्ट स्पेलिंग काय आहे? तर पाहू शकता पहिलं जे ॲफिडेविट आहे तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे म्हणजे स्पेलिंग आहे प्रश्न ऑप्शन क्रमांक डी. त्याच्यानंतर 26चं आहे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4, याचं देखील ऑप्शन क्रमांक डीच या ठिकाणी आन्सर आहे. त्याच्यानंतर ऑपोजिट्स, प्रोफेशनलचं ऑपोजिट्स आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ॲमेच्युअर. नंतर पुढचं पाहू शकता प्रश्न क्रमांक 28, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अँड ऑर्फन. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 29, तर याचं योग्य उत्तर आहे अकॉम्प्लिस. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 30, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विथ. या ठिकाणी आपल्याला पाहायचं मित्रांनो पुढचं सेक्शन आहे तो आहे जनरल नॉलेजचं. तर महाराष्ट्रातील राज्यसभेच्या जागांची संख्या किती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 19. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा, शिवसागर धरण कोणत्या नदीवर बांधलेलं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कोयना. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणून ओळखले जाते? तर मंगळ या ग्रहाला लाल ग्रह म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, चेरनोबिल अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या देशात आहे? तर युक्रेन. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, भूभागाच्या बाबतीत महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पुणे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा 36, महाराष्ट्रातील कोणते शहर टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून या ठिकाणी ओळखले जाते? तर नागपूर. त्याच्यानंतर समोरचा प्रश्न आहे, 2024 मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर राम सुतार. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या किल्ल्यास युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिलेली नाही? तर या तिन्ही किल्ल्याला या ठिकाणी मान्यता दिलेली आहे, परंतु या ठिकाणी पुरंदर किल्ल्याला मान्यता दिली नसल्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 आपलं या ठिकाणी आन्सर असणार आहे. त्याच्यानंतर पुढचा आहे पहा, एलिफंटा लेण्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाला दर्जा कोणत्या वर्षी देण्यात आलेला आहे? तर 1987 मध्ये देण्यात आला. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या देशात सर्वाधिक आयुर्मान आहे? तर या ठिकाणी आता चेंज झालेलं आहे करंटमध्ये, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे हाँगकाँग. सेकंड नंबरला येईल या ठिकाणी जपान. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आता या ठिकाणी जनरल इंटेलिजन्स, तर या ठिकाणी आन्सर तुम्ही पाहून घ्या काय आन्सर आलेलं आहे. तर प्रश्न क्रमांक 41 या प्रश्नाचं योग्य आन्सर आहे मित्रांनो 3. त्याच्यानंतर या ठिकाणी पाहू शकता प्रश्न क्रमांक 42वा पुढचा प्रश्न, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे NZL. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 43वा, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 TLNF. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पुढे म्हणजेच 44वा, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मनीष. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 45, फाइंड the odd numbers, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 52 ते 15. त्याच्यानंतर समोरचा प्रश्न या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, प्रश्न क्रमांक आहे 46. तर या प्रश्नाचं आन्सर मला काही सापडलेलं नाही, तर तुम्हाला सापडलेलं असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स करा आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तर काय तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 47. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ईस्ट म्हणजेच पूर्व दिशा. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 48. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 20वे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा प्रश्न क्रमांक 49. तर याचा योग्य उत्तर आहे वाईफ. डायरेक्टली विचार केला तर या ठिकाणी डायरेक्टली आपल्याला आन्सर येऊन जातो. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा प्रश्न क्रमांक 50. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 50. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 म्हणजेच क म्हणजेच या ठिकाणी सी. तर त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक समोरचा तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आन्सर काय आहे प्रश्न क्रमांक 51. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो रेन म्हणजेच पाऊस. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा या ठिकाणी पाहू शकता या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे. तर या प्रश्नाचं मित्रांनो योग्य उत्तर आहे 28. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा प्रश्न क्रमांक 53. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे फेस म्हणजेच चेहरा. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 54. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे -12. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक समोरचा तर पाहू शकता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, ऑप्शन नंबर 2. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 56. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 5 किलोमीटर. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 57. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 म्हणजे डी 3 5 2 1 4. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 58. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 1. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 59 या प्रश्नाचं देखील आन्सर आहे ऑप्शन नंबर 1. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 60. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गुरुवार म्हणजेच थर्सडे. नंतर आता पुढचं सेक्शन अर्थमॅटिक्स आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. तर या पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. त्याच्यानंतर दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. त्याच्यानंतर समोरचा प्रश्न पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 63. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 4590 म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 64वा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 9 आणि 12 ऑप्शन क्रमांक बी. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहू शकता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 42 दिवस. त्याच्यानंतर समोरचा प्रश्न आहे तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. त्याच्यानंतर समोरचा प्रश्न आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 67. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे RS 20. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 68 68. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर आहे 69. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. त्याच्यानंतर समोरचा प्रश्न आहे, सर्व आपण या ठिकाणी मित्रांनो ऑल प्रश्न पूर्ण पाहणार आहोत जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला किती मार्क्स मिळत आहेत आणि टायपिंगची तयारी करायची किंवा नाही. आणि जर व्यवस्थित तुमचा स्कोर आला असेल तर तुम्ही या ठिकाणी टायपिंगची तयारी करू शकता. आजपासून सुरुवात करा, जास्त वेळ तुम्हाला मिळणार नाही. आणि टायपिंगची सुरुवात करण्यासाठी आपण पॅसेज तयार केलेले त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पॅसेज बाय करून आत्तापासूनच तयारी करू शकता. तर प्रश्न क्रमांक 70 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 71. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी.
त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 72, तर या प्रश्नाचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर डी. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 73, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहू शकता 74, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 76, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. प्रश्न क्रमांक पुढचा म्हणजे 77, याचं देखील आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 64. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 78, 78, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 79, 79, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 म्हणजेच ए. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे शेवटचा, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी 8 आणि 23. तर अशा प्रकारे मॅथ आणि रिझनिंग ठिकाणी संपूर्ण झालेले आहे. आता आहे ते म्हणजेच कम्प्युटर. तर या ठिकाणी पाहूया प्रश्न क्रमांक 1, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 म्हणजेच डी. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 82, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 83, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 84, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 85, तर याचं आन्सर आहे ऑप्शन नंबर ए. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 86, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. आणि प्रश्न क्रमांक 87चं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 88, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 89, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. आणि प्रश्न क्रमांक 90 शेवटचा, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. तर अशा प्रकारचे हे संपूर्ण क्वेश्चन सेट आपण या ठिकाणी याचे आन्सर पाहिलेले आहेत. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आता टायपिंग संदर्भामध्ये संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनलवर केले जाणार आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी टेलिग्राम या चॅनलला देखील सबस्क्राईब करा.